नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी ज्यांना Pharmacyला ॲडमिशन घ्यायचं आहे ते बऱ्याच दिवसापासून Pharmacyची रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधी सुरू होईल त्या संदर्भाने वाट पाहत होते आणि या संदर्भाने एक अतिशय महत्त्वाची नोटीस सीईटी सेलच्या माध्यमातून पब्लिश झालेली आहे. ही नोटीस नेमकी काय आहे, रजिस्ट्रेशन केव्हापासून होतील, व्हेरिफिकेशनची काय प्रक्रिया असेल, अशा अगदी सगळी माहिती आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात पहिले महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या संदर्भाने गाईडलाईन पब्लिश झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशनसाठी जे Pharmacyच्या 7 तारखेपासून म्हणजे आजपासनं तर पुढची डेट जी आहे ती आहे 14 ऑगस्ट, म्हणजे 7 ऑगस्टपासून 14 ऑगस्टपर्यंत वेळ आहे रजिस्ट्रेशनसाठी. व्हेरिफिकेशनसाठी उद्यापासून सुरुवात होती आहे. 8 ऑगस्टपासून 16 ऑगस्टपर्यंत व्हेरिफिकेशनसाठी विद्यार्थ्यांना वेळ दिलेला आहे. आता व्हेरिफिकेशन दोन पद्धतीनं करता येईल. एक असेल फिजिकल व्हेरिफिकेशन. तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रिया करत असताना ठराविक डेट, त्या ठिकाणचा वेळ आणि त्या ठिकाणचं सेंटर हे निवडण्याची मुभा आहे. तुम्हाला तुमच्या सोयीचं, तुमच्यापासून जवळचं आणि तुमच्या वेळेनुसार सेंटर निवडता येईल आणि मग त्या ठिकाणी सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जाऊन आपल्याला त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन करता येईल. ही झाली फिजिकल व्हेरिफिकेशनची प्रक्रिया. यासाठी तुम्हाला 16 तारखेपर्यंत वेळ आहे. परंतु साधारण जर तुम्ही आज रजिस्ट्रेशन केलं तर उद्याची डेट घ्या, उद्या रजिस्ट्रेशन केलं तर परवाची डेट घ्या किंवा सेम डेची डेट घेऊनच त्याच दिवशी व्हेरिफिकेशन प्रक्रिया आपण पूर्ण करून घ्यावी. हे एक ॲडिशनल सल्ला मी तुम्हाला या ठिकाणी देईन. त्यानंतर ऑनलाईन व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा तुम्हाला ऑप्शन उपलब्ध आहे, त्याला ई स्क्रुटिनी मोड आपण म्हणतो. परंतु शक्यतो हा मोड तुम्ही निवडू नका. जर याच्यामध्ये काही त्रुटी आली डॉक्युमेंटमध्ये तर ती रिवर्ट बॅक होते, परत तुम्हाला लॉग इन करून चेक करावं लागतं, परत ती त्रुटी दूर करावी लागते, परत सबमिशन करावं लागतं आणि मग परत त्याचा जर काही चूक असेल तर परत रिवर्ट बॅक येतं, जर ओके असेल तर ते सबमिट होतं. जर तुम्ही फिजिकल व्हेरिफिकेशन निवडलं तर ज्या सेंटरवर तुम्ही फिजिकल व्हेरिफिकेशनला जाणार त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट सोबत असतात, तिथं जर काही त्रुटी आली तर ती तिथल्या तिथं दुरुस्त होते आणि नंतर तुम्हाला अडचण येत नाही. इंजिनिअरिंगमध्ये बऱ्याचदा ऑनलाईन व्हेरिफिकेशन घेणाऱ्या मुलांना खूप साऱ्या अडचणी आल्या, परत हेच Pharmacyमध्ये मुलांना होऊ नये म्हणून शक्यतो फिजिकल व्हेरिफिकेशन निवडा. स्वतः सगळे कागदपत्र घेऊन इन पर्सन म्हणजे वैयक्तिक तिथं जाऊन आपलं व्हेरिफिकेशन करून घेणं केव्हाही विद्यार्थ्याच्या हिताचा विषय आहे. आता एकदा तुमचं व्हेरिफिकेशनची प्रक्रिया 16 तारखेला संपली की त्यानंतरचं जे शेड्यूल आहे तर ते अशा पद्धतीचं आहे की त्यामध्ये तुम्हाला मी अपडेट करतो. रजिस्ट्रेशन 7 तारखेपासून 14पर्यंत, व्हेरिफिकेशन 8 तारखेपासून 16 तारखेपर्यंत आणि या मुलांच्या संदर्भात म्हणजे याच्यात जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल तर याची एक प्रोव्हिजनल यादी ही सीईटी सेलकडनं पब्लिश होईल, ती 19 ऑगस्टला पब्लिश होईल. आणि जर याच्यामध्ये तुमचे काही ऑब्जेक्शन्स असतील, काही त्रुटी असेल तर तुम्हाला ग्रेव्हन्स रेज करता येईल. त्यासाठी 20 तारखेपासून 22 ऑगस्टपर्यंत वेळ दिलेला आहे. आणि फायनल मेरिट लिस्ट जे आहे सीईटी सेलकडनं 24 ऑगस्टला पब्लिश होईल. म्हणजे रजिस्ट्रेशन 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत, व्हेरिफिकेशन 8 तारखेपासून 16 तारखेपर्यंत, त्यानंतर जे ग्रीव्हन्स आहेत ते 20 तारखेपासून 22 तारखेपर्यंत आणि फायनल मेरिट लिस्ट ही 24 ऑगस्टला पब्लिश होईल. त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म म्हणजे चॉईस फिलिंगची प्रक्रिया चालू होईल. सो ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये Pharmacyला रजिस्ट्रेशन घ्यायचं असेल त्या सगळ्या मुलांनी दिलेल्या वेळेच्या आत आपलं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी आणि त्या माध्यमातून मग Pharmacyचे पुढचे जे येतं व्हेरिफिकेशन वगैरे झाल्यानंतर मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव येईल आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया तुम्हाला चॉईस फिलिंगच्या माध्यमातून पूर्ण करता येईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ गरजू मुलांना शेअर करा आणि आवडल्यासच या व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.